धुळे शहरातील प्रिन्स मित्रमंडळाच्या शिवरूपी गणरायाचे जल्लोषात आगमन वाहतूक कोंडी टाळण्यासाठी चार दिवस आधीच मूर्तीची स्थापना धुळे शहरात गणेश चतुर्थीच्या स्थापनेपूर्वीच गणपती बाप्पाच्या आगमनाला सुरुवात झाली आहे देवपूर परिसरातील प्रिन्स मित्रमंडळाच्या वतीने आज रोजी संतोषी माता चौकात गणरायाच्या मोठ्या उत्साहात साधनी उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले यावेळी विशेष म्हणजे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात साकारलेल्या बाप्पाच्या मूर्तीचे आगमन मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले होते संतशी माता चौकातून आगमन मिरवणुकीला सुरुवात झाली यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजय गुलाबराव बोरसे अध्यक्ष अमित बोरसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मंडळाने बेचाळीस वर्षाची परंपरा जपली असून गेल्या आठ वर्षापासून मोठ्या स्वरूपात गणित उत्सव साजरा केला जातो या उत्सवादरम्यान महिलांसाठी आरोग्य शिबिर मुलांसाठी विविध स्पर्धा किल्ले बनवा स्पर्धा आणि बक्षीस समारंभ असे अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात गणेश आगमनाच्या मुख्य दिवशी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मंडळाने चार आधीच बाप्पाची स्थापना करण्याचा हा स्तुत्य निर्णय घेतला आहे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे मी बेचाळीसावं मंडळाचं वर्ष स्थापना आहे एकोणीसशे ब्याऐंशी तेवीस तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला त्यासाठी दरवर्षी फिन्स मित्रमंडळ सात दिवस किंवा आठ अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा फिंज मित्रमंडळामध्ये महिलांसाठी काही आरोग्याची बेरस्ती लहान मुलांसाठी स्पर्धा असतील आणि तुम्हाला नंतर शिवाजी किल्ले किल्लेवनाच्या स्पर्धा वगैरे या सर्व काही स्पर्धेत आणि वृक्ष समारंभ या सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे आमच्या मंडळाचे आमचे आदर्शस्तंभ आनंद विजयराव गुलाब आणि आमचे अध्यक्ष मानस अमित भाऊ गोरसे आणि आलेले सर्व मित्र, मित्र परिवार यांच्यावर आमच्या सर्व गणेश यांचं हार्दिक स्वागत यावर्षी तुम्ही बघू शकता आम्ही आम्ही जगाचा राजा जगाचा राजा म्हणतो मी जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिनिधित्व यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्रमंडळ आज हा बाप्पाच्या आज आम्ही आगमन सोहळा केलेलं आहे तरी तुम्ही सर्व गणेश बघता आले पी एस आणि आम्ही तोतर्फे आणि